फायदा आजच्या या MOU मुळे या ठिकाणी होणार आहे.
गुंतवणुकीसाठी पोषक वातावरण निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यासाठी गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबईत आयोजित इंडिया ग्लोबल फोरमच्या नेक्स्ट-25 या कार्यक्रमात ते आज बोलत होते. 1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले. दावोस इथं झालेल्या 80% सामंजस्य करारांची अंमलबजावणी प्रगतीपथावर आहे, तर 20% करार असून ते लवकरच प्रत्यक्षात येतील, असं त्यांनी सांगितलं. अमेरिकेनं लावलेल्या प्रतिशुल्काचा काहीसा परिणाम होऊ शकतो, मात्र नव्या बाजारपेठा निर्माण होऊन नव्या संधी देखील निर्माण होतील. या संधींचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र सज्ज आहे, असं फडणवीस म्हणाले. जागतिक पुरवठा साखळीचा भाग होण्यासाठी महाराष्ट्रात शिक्षण, नवोन्मेष, उत्पादन यासारख्या सर्वच क्षेत्रात नव्या व्यवस्था प्रत्येक विभागात उभ्या राहत आहेत. यामुळे प्रत्येक भागात रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत, असं त्यांनी सांगितलं. नवोन्मेष आणि स्टार्टअपची महाराष्ट्र ही राजधानी आहे. आता राज्यात फिनटेकसह कृत्रिम बुद्धिमत्तेची क्रांती देखील होऊ घातली आहे. यामुळे कुशल मनुष्यबळ निर्माण होईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. 26/11.